शंकर पाटील साहेब, मारुती देसाई, प्रकाश कांबळे, प्रमोद वाघमारे, शरद कांबळे, अशोक येडगे, दत्ता सरक, सागर कोळेकर, पिंटू पाटील, तानाजी घुगरे आणि हक्के साहेब या ठिकाणी आणि ज्यांच्या नावावर नामोल्लेख राहिले ते आपले या गावचे सर्व वडीलधारी आणि बंधूंनो, आता वगैरे सरांनी सांगितलंय भारतीय जनता पक्षाने आमच्यावर घातपात केलाय म्हणून. 1001% भारतीय जनता पक्षाने पूर्ण मलाच नव्हे तर पूर्ण प्रत्येक तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, आमचे नेते आदरणीय जगताप साहेब सर्वांनाच घात केलेले आहे. या ठिकाणी जत मधलं मतदार यादीत नावच नसलेलं असे एक उमेदवार आम्हाला दिले. ते स्वतःला मत करू शकत नाही, आमच्या मताची काय आवश्यकता आहे लोकशाहीमध्ये? अशा माणसाला इथं उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी फार मोठमोठे गप्पा मारतात, तुम्हाला या समाजाला हे देतो ते देतो, अनेक खोटे आश्वासनांचे एक माळ घेऊन जत तालुक्यामध्ये गोपीचंद पडळकर आज फिरतायत. बंधूंनो, जाईल तिथं MIDC, अनेक उद्योगधंदे, काय वाटेल ते समाजाला किती पैसे देतो काय, अनेक कामांचं इथं मंजुरीचं पत्र दाखवतंय, वास्तविक पाहता त्या कुठल्याही कामाला निधी नाही. आणि ज्या असं करून सगळ्यांचे दिशाभूल करून स्वतः निवडून यायचं असं एक स्वप्न बघतायत. आणि दुसऱ्या बाजूने विक्रम सावंत कुठल्याही कामाला आज त्यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही घटकाला न्याय देण्याचं काम आज त्यांनी केलेलं नाही. त्यांचे कारकीर्द खूप निष्क्रियपणे गेलेलं आहे. आणि आज आदरणीय जगताप साहेबांचे एक 40 ते 50 वर्ष तालुक्यामध्ये लोकांच्या सुखदुःखात सार्वजनिक वैयक्तिक कामामध्ये पाण्याची योजना असो, संघर्ष असो, मोर्चा असो, रस्ते असो, अनेक विषयावरती त्यांचे आयुष्य आज 50 वर्ष तालुक्याची जनतेच्या सेवेमध्ये काढलेले आहे. त्यांनी या ठिकाणी दोन्ही भ्रष्ट आमदारांच्या विरुद्ध आज तिसरा पर्याय म्हणून मला इथं उभं केलेलं आहे. आपणाला जगताप साहेबांचे विचार घेऊन, बगरे सरांचे विचार घेऊन, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वादानं एकदा फक्त त्यावेळी मला निवडून द्या. तालुक्यातील अनेक रोजगाराचं काम आहे, बेरोजगारीचं काम आहे, महिलांचं आहे, बचत गटांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, अनेक प्रशासकीय यंत्रणेचं आहे, अनेक वेगवेगळ्या विषयाला आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी विकास करायचा आहे. या ठिकाणी मी तुमचाच मुलगा किंवा भाऊ, तुमचाच एक भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी मला संधी द्या. बाहेरच्या उमेदवाराला आणि एक भ्रष्ट माणसाला या ठिकाणी अजिबात थारा देऊ नका. आणि माझं निवडणूक चिन्ह टेबल पण सर्वांनी या ठिकाणी मोठं मताधिक्य उभं करून मतदान रूपी आपण मला आशीर्वाद करावा असं विनंती करतो. पुन्हा एकदा लक्षात आपण चिन्ह निवडणूक टेबल ही लक्षात ठेवावी असं विनंती आहे. जय हिंद, जय भारत. तर साहेब बोलतो.
Jath विधानसभेच्या निवडणुकीसाठी स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारासाठी आमच्याबरोबर आलेले वगैरे सर, पुजारी साहेब आणि गुळवंची गावचे सर्व, आता सगळ्याचे नावं घेतले, सर्व नावं यांनी घेतले, ती सर्व नेते मंडळी आणि गावकरी बंधूंनो, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो मी. कारण आम्ही ज्या ज्याला प्रचार देतोय माणसंच नसते, दोन चार माणसं असते, पण आज शंकराव तुम्ही माणसं बऱ्यापैकी गोळा केला इथं, म्हणजे पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. काय असते माहिती का, निवडणुका ही सध्याची निवडणूक सांगतो मला, जाती वळण घ्यायला लागली. मी 40 वर्ष राजकारणात त्या कट्ट्यावर अनेक सभा घेतल्या, तुम्हाला माहिती, परंतु मी कधी जातीचा प्रचार केला नाही. अण्णासाहेब गदेसारख्या माणसाला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, अकरा मासं समाज कल्याण सभापती झाला. असं सगळ्या अनेक जातीचे आहेत, पण सगळ्याचे नाव घेत नाही. धनगरचं गाव, धनगरचे दोन नावं घेतो तुम्हाला मी. म्हणजे ही पदं दिलेली माणसं आमच्यावर राहिली नाहीत आणि त्या पद्धतीत तसा आम्ही कधी जातीचा विचार केला नाही. जसं संधी मिळते तसं अनेक लोकांना आपण संधी दिली. त्यावेळेला मात्र राजकारण हे जातीवर राजकारण चाललेलं आहे. मग चालाय ते चालू द्या, आमच्या तालुक्यावर जातीवर चालू द्या. गोपीचंद पडळकर आला आहे, धनगर समाजाचं नाव घेतोय. मी म्हणतो तालुक्यामध्ये 70,000 धनगर आहेत, 1 लाख लिंगायत लोक आहेत. तुम्हाला जर धनगराला द्यायचं असेल, आमच्या धनगरची गट्ट्यानं माणसं आहेत का? अनेक माणसं असताना तुम्ही गोपीचंद पडळकर म्हणजे धनगर, ही जे त्याच्या डोक्यात बसले गोपीचंदच्या, ते आम्हाला काढायचं आहे. गोपीचंद जर म्हणला असता आम्हाला की तालुक्यातला धनगर उभा करा, मी त्याला पाठिंबा देतो, आम्ही पण त्याला पाठिंबा दिला असता ना. ह्यो बाहेरचा उमेदवार आहे, त्याचं मतदार यादीत नाव नाही, गावात घर नाही आणि रानामध्ये शिवारामध्ये रान नाही. म्हणजे असा परका माणूस जातीवर लोकांना भुलवून मी खोटं बोलतो, अमकं करतो, तमकं करतो, त्याचं काय सांगायचं तर कौतुक थोडा सोडून द्या. बरेच त्यांना थापा मारलेला आहे. काल वगैरे सरांनी जतच्या सभेत काही लोक आले असतील, वगैरे सरांनी त्याचा सगळा इतिहास इथं सांगितलेला आहे. मी काय त्याचा इतिहास सांगत नाही, पण एवढं सांगतो, एवढा कामाचा माणूस असेल त्याचा मतदारसंघ खानापूर आटपाडी, खानापूर आटपाडी उभा राहायला पाहिजे ना. तिथं पळून येतोय तेव्हा आमच्याकडे येते का? तुम्हाला अजून त्याचा स्वभाव माहिती नाही, लोक नवीन आहेत, त्यांना फसवता येते म्हणून तो पण इकडे यायला लागला गोपीचंद पडळकर, त्यालाही ठराव द्यायचा आपल्याला. विक्रम सावंत आता इथे किती काम केलं, काय केलं तुम्हाला माहित आहे. म्हणजे तोही बिनकामाचा माणूस आहे. एक नवीन आणि जत तालुक्यामध्ये जे जातीचे विष पेरायला लागले ते आपल्याला नष्ट करायचं आहे. आणि एक निष्क्रिय आमदार आहे दुसऱ्या बाजूला, या दोघांनाही आपल्याला संपवायचं आहे. संपवायचं म्हणजे खलास करायचं नाही, संपवायचं आहे म्हणजे राजकारणामध्ये संपवायचं आहे. त्यामुळं त्या दोघांनाही राजकीयदृष्ट्या पराभूत करूया आणि एक नवीन उमेदवार आपण तम्मनगौडा रविपाटील दिले, त्याचं चिन्ह टेबल आहे. टेबल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करून त्यांना आशीर्वाद द्यावा अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
सागर, पुढच्या सभेला तुझं प्रस्ताव आलं पाहिजे.
आता गावातने सगळे लोकांनी इथं येऊन ह्या कार्यक्रमाला आल्याबद्दल आता ह्या कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो.